मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Maharashtra शासनाने लाडकी बहीण योजनेमध्ये पोस्ट आणि बँकेमध्ये खातं उघडण्यासाठी अ, अनिवार्य केलेलं आहे. मात्र या सरकारच्या सगळ्या लाडक्या बहिणी आता उन्हातानामध्ये पहाटे साडेचार वाजेपासून उभ्या आहेत. विशेष म्हणजे पोस्ट ऑफिसची कृतज्ञता एवढी आहे की त्यांनी किमान गेट उघडून आतमध्ये या लाडक्या बहिणींना सावलीमध्ये तरी बसण्याची व्यवस्था करायला हवी होती. मात्र या सर्व बहिणी या आपल्याला दिसत आहे की पहाटे साडेचार वाजेपासून सातपूर कॉलनीतील पोस्ट ऑफिसच्या बाहेर बसलेले आहेत. पहाटे साडेचार वाजेपासून या उन्हातानामध्ये बसलेल्या आहेत.
दिले होते म्हणा लाडका भाऊ झाला तर प्रत्येकाला एक एक घरात आठ आठ हजार रुपये येऊ राहिले.
हां.
पाच बायका एक घरामध्ये येतात, त्यांना किती पैसे झाले ते?
बर.
हा? आणि एक घरामध्ये एक बाई येतं, तिला काही पण नाही, ती फक्त बँकेत फिरू फिरू जाम झालेली.
हं. अच्छा.
मग अशी पण बातमी द्यायची न्यूजला, लाडक्या भाऊला सांगायचं तुमच्या लाडक्या बहिणीने तुम्हाला ही न्यूज पाठवली.
हं, हं, हं. हं.
हा, उन्हातान्हामध्ये एवढ्या उभ्या आहेत म्हणा, हा? मला पाच पैसे नाही.
हो का? हं, हं.
आमचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, अप्रूव्ह होऊन दोन दोन महिने झाले तरी आम्हाला पाच पैसे नाही.
पैसे नाही. फक्त तीस नंबर घेताय?
साडे अकराला लॉक करतात ते. त्यांना विनंती आहे आमची की त्यांनी चालू ठेवायला पाहिजे.
साडेनऊ ते साडेदहा. हां
दिवसभर तरी चालू ठेवायला. आणि स्टाफ नसला तर त्यांनी स्टाफ वाढून घ्यायला पाहिजे.
हां
कारण प्रत्येक लेडीजला एक तर गरज असते, सकाळी उठून तेच काम असतं का लेडीजला?
बरोबर.
काय काय जॉबला जातं, काय काहींची लहान मुलं आहे, त्यांनी टायमिंग त्यांचा वाढवायला पाहिजे आणि सिस्टमॅटिक सगळ्यांना स्टाफ वाढवायला पाहिजे त्यांनी.
फक्त एकच तास आहे.
हा. साडेनऊ ते साडेआठ.
हां.
सर्व ऑफिसमध्ये जे काही काम असतं ते इकडे फक्त दोन जण बसता, एक जण ना मध्ये पैसे देण्यासाठी असतो आणि एक जण जे आहे ऑनलाईनचे काम चेक करतो. आता मध्ये जाणार त्यांनी दोन लाईनी लावा, एकाला पैसे द्यायचे ते एक त्या साईडनी राहा आणि एकाचं जर चेक करायचंय ना, जर तुमचं काय असं ऑनलाईनचे काम ते साईडनी उभं करा. एकाच लाईनीमध्ये तीस बाया उभं करता, मध्ये जाऊन त्या बाया कोण काय करतंय माहित नाही, बाकीच्या सर्व बाया रिटर्न पाठवताय.
बाहेर.
काल तर एवढे भांडणं झाले त्या बायांचे का भरपूरच म्हणजे.
हं. बंद करून दिलं.
कारण त्यांनी स्टॉप तरी वाढवायला पाहिजे थोडा. आणि पाच वाजेपर्यंत तरी विनंती आहे त्यांना की पाच वाजेपर्यंत चालू ठेवायला पाहिजे. केवायसी वाले आणि पैसे काढणारे एकाच लाईन, एकाच लाईन आणि तीस नंबर घेतात, मग पैसे काढणारे तीस घ्या, केवायसी वाले तीस घ्या ना, तीस नंबर
एकच लाईन आहे.
खातेवाले पण तेच ना, मग वेगळे वेगळे करायला पाहिजे, पैसे काढणार वेगळे पाहिजे.
एका साईडला.
काय म्हणे?
दोन दोन दिवस, तीन तीन दिवस झाले.
हो का?
आम्ही तर आठ दिवस झाले, आठ दिवस झाले.
अच्छा. हं, हं.
पंधरा
हं, हं. ही परिस्थिती आहे सातपूर कॉलनीमधील पोस्ट ऑफिसच्या बाहेरची. पहाटे साडेचार वाजेपासून या लाडक्या बहिणी या ठिकाणी रांगेत उभ्या आहेत. दररोज तीस महिलांना पैसे मिळतात तर तीस महिलांचं के वाय सी केलं जातं, कारण पोस्ट ऑफिसमध्ये स्टाफच कमी आहे आणि त्यामुळे महिलांची गर्दी आणि स्टाफ नसल्यामुळे या ठिकाणी तुतू मैमई हे कायमच होत असतं.
पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्यांचाही विचार करणं गरजेचं आहे. गेल्या महिन्या दीड महिन्यापासून त्यांच्या पाठीमागे फक्त के वाय सी आणि पैसे देणं एवढंच काम असल्यामुळे ते सुद्धा प्रचंड मानसिक तणावाखाली असल्याचे दिसतात.
लाडकी बहीणचं खातं, लाडकी बहीणचं खातं उघडायला
हां, लाडकी बहीणचं खातं उघडायचं आहे का? किती वाजेपासून आला तिथे?
आम्ही सात वाजलो.
हां, सात वाजेपासून का? अरे बापरे, पण उन्हातान्हातच उभे आहेत सगळ्या.
सात वाजले सात वाजायला दहा मिनिटं.
हां, हो का?
अजून याची गॅरंटी नाही बुवा.
का बरं?
ते बंद करून घेता.
हो का? अच्छा.
लिस्ट बनेल आहे ना थोडी.
किती वाजेपासून आलात तुम्ही आता? हां, अच्छा.
हा ना हो, काय करावं आता?
हां,
केव्हाचे आलो आम्ही, आता काय करणार?
हो का? सात वाजेपासून. काय काम आहे तुमचं इथं? काय काम काय का तुम्हाला इथं कशासाठी आलात तसं?
पैसे काढायचे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.